नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कोलकाता बलात्कार प्रकरणातून देश अजून सावरला नसताना badlapur इथं घडलेल्या घटनेनं सगळ्यांना जबरदस्त धक्का बसला आहे. badlapur प्रकरणाची बातमी सगळीकडे व्हायरल होताच मराठी कलाकारांनीही सोशल मीडियावर संताप व्यक्त केला आहे. जे कृत्य पाशवी अमानवीय आहे त्याला शिक्षा तरी मानवी का असावी, असा प्रश्न अभिनेता अभिजित केळकरनं सोशल मीडिया पोस्टवर करत विचारला. तर अभिनेत्री नेहा शितोळेनेही कडक शब्दात आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. काहीतरी भीषण, भीतीदायक आणि कायमचा धाक निर्माण करणारी शिक्षा सुनवायलाच पाहिजे. गोळ्या घालून लगेच विषय संपेल, फाशी देऊन मोकळं करू नका, तडपवून तरसवून हाल हाल करून मारा, अशी मागणी नेहानं सोशल मीडियावर केली. माणूस म्हणून नक्की कुठे जात आहोत आपण, असा सवाल अभिनेत्री मृण्मयी देशपांडेनं सोशल मीडियावर विचारला आहे. मराठी अभिनेत्री सुरभी भावे हिनं तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमधून एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमधून तिनं badlapurमधील या घटनेचा निषेध करत तीव्र संताप व्यक्त केला आहे. badlapurमध्ये झालेला अत्याचार एका मुलीची आई म्हणून दररोज जीव टांगणीला लागेल असा प्रसंग आहे. माणुसकीचा अंत होत आहे हे निश्चित. यावर पालकांवर काय प्रसंग ओढावला असेल याची कल्पना सुद्धा करवत नाहीये, असं सुरभी हिनं म्हटलं आहे.